नमस्कार मंडळी, आज पहिला दिवा वसुबारस. वसुबारसेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळीनिमित्त आपण बे मजेशीर jokes पाहूया. नाचू किती नाचू किती, कंबर लचकली, उठा उठा दिवाळी आली, चकली खायची वेळ झाली. आई, माझा दादूस काय करतोय? एवढ्या प्रेमाने आईने हाक मारली म्हणजे नक्की चकली गोल गोल करायला बोलवत असेल. नवऱ्याने शॉपिंगला वाटेल तेवढे पैसे खर्च केले तरी बायको शेवटी thank you दुकानदारालाच म्हणणार.
有人，
आई, अरे अभ्यास केला का? मुलगा, हो आई, यूट्यूबवर स्टडी मोटिवेशन बघितलं. आई, मग पुस्तक? मुलगा, ते थंबनेलमध्येच होतं. मित्र पहिला, माझी बायको मला रोज म्हणते तू बदललास. मित्र दुसरा, मग काय म्हणतोस? मित्र पहिला, मी म्हणतो हो ग, वायफाय बदलल्यावर स्पीड पण वाढतो. केंद्र सरकारचा मोठा निर्णय, घर ज्याच्या नावावर आहे त्यांनी दिवाळीची साफसफाई करावी. बायको, अहो ऐका, आता महिलांना देखील शनी मंदिरात प्रवेश करण्याचा अधिकार मिळाला आहे. नवरा, आता शनिदेवाला समजेल की साडेसाती कशाला म्हणतात. घर आवरताना सासूला सुनेचा बायोडेटा सापडला, जो लग्नासाठी तयार केलेला होता. त्यात आवड या सदरात स्वयंपाक करण्याची भयंकर आवड आहे असं लिहिले होते. सासूबाईंनी त्यात दुरुस्ती केली, भयंकर स्वयंपाक करण्याची आवड. पहिली सासू, माझी सून सारखं व्हॉट्सअपचा डी पी बदलत असते ग. नाश्ता नंतर एक, लंच नंतर एक, डिनर नंतर एक, सारखं आपलं मॉडेलिंग. छे छे बाई, मला अजिबात आवडत नाही. आमच्या वेळी नव्हतं असं हो. दुसरी सासू, अगं पण तू कशाला नाश्त्यानंतर, लंच नंतर, डिनर नंतर लोकांचे डी पी बघत असते? जपाची माळ ओढत बस की निवांत. सासू, काय ग तुझ्या मोबाईलला काय झालं? सून, बिघडलाय. किती वेळा सांगू सासू? सांगत राहा, बरं वाटतं ग. सासूचे आशीर्वाद घेणे ही श्रद्धा आहे आणि सासू चांगलं वागेल ही अंधश्रद्धा आहे.
भावी सासू, मी तुझी मराठी ऐकल्यावरच ठरवलं की तू माझी होण्याच्या लायकीची आहेस की नाही. तुझं शिक्षण किती? मुलगी, नेत्र नेत्र चहा. भावी सासू, म्हणजे? मुलगी, I I T. Diwali. देवा, ज्यांनी दिवाळी फराळ खायला बोलवलं नाही त्यांच्या फराळाला मुंग्या लागू दे. सुनबाई, अहो सासूबाई, तुमची गुलाबी साडी इस्त्री करता करता थोडीशी जळाली. सासूबाई, हरकत नाही, माझ्याकडे तशीच अजून एक साडी आहे. सुनबाई, माहीत होतं मला, म्हणून तर त्या साडीचं तेवढा तुकडा कापून मी या साडीला जोडला. हुशार सुनबाई. बायकांच्या मनात काय चाललेलं असतं बघा. काल रात्रभर पाऊस पडत होता. सकाळी सकाळी मी बायकोला घेऊन धरणावर फिरायला गेलो. मस्त रोमांटिक वातावरण होते, ते एन्जॉय केलं. धरणाच्या पाण्यात जोरात पडणारा पाऊस खरंच खूप छान वाटत होता. निसर्गाच्या सानिध्यात आनंद घेत होतो. इतक्यात बायको म्हणाली, बरोबर येताना धुणं घेऊन आले असते तर बरं झालं असते. एका माणसाला लग्न करायचं होतं, त्यामुळे तो मॅरेज ब्युरोच्या ऑफिसमध्ये गेला. ऑफिस बंद होतं आणि बाहेर एक नोटीस लावण्यात आली होती, दुपारी एक ते तीन या वेळेत आमचं ऑफिस बंद राहील, तोपर्यंत पुन्हा एकदा विचार करून बघा, ही शेवटची संधी असेल. दुसऱ्याला व्हॉट्सअपमध्ये वाट पाहायला लावून तेवढ्या वेळात इंस्टाग्राम फिरून येणं याला ही पाप म्हणतात. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.